आपण सगळेच कधी ना कधी दिवसा स्वप्न बघतो, बरोबर ना? पण विचार करा, ही सवय फक्त वेळ घालवण्यापुरती आहे का, की हा एक असा सापळा आहे जो नकळतपणे आपली सगळी ऊर्जा आणि आपलं लक्ष खेचून घेतोय? तर आजच्या या विश्लेषणात आपण बरोबर हाच सापळा ओळखणार आहोत आणि हो, त्यातून बाहेर कसं पडायचं हे सुद्धा समजून घेणार आहोत. खरंच एक क्षण थांबा आणि यावर विचार करा. आपला किती वेळ असाच विचारांच्या गर्दीत कुठल्या कुठे निघून जातो? याचं उत्तर कदाचित आपल्याला आश्चर्यचकित करू शकतं, कारण हा जो वेळ वाया जातोय ना, त्याचा थेट परिणाम आपल्या कामावर आणि मानसिक शांततेवर होतो. चला, हे जरा आकडेवारीतून समजून घेऊया. तर आज आपण चार महत्त्वाच्या टप्प्यांमधून जाणार आहोत. सगळ्यात आधी या समस्येचं मूळ कारण म्हणजे डोपामाइनचा धोका काय आहे ते समजून घेऊ. मग वेळ वाया जाण्याच्या तीन अवस्था कोणत्या आहेत ते पाहू. त्यानंतर लक्ष केंद्रित करण्यासाठी चार सोपी पण प्रभावी तत्व कोणती हे शिकू आणि शेवटी वास्तवाची शक्ती वापरून यावर मात कशी करायची ते बघू. चला तर मग आपल्या पहिल्या भागापासून सुरुवात करूया. डोपामाइनचा धोका. दिवसा स्वप्न पाहणं इतकं आकर्षक का वाटतं? यामागे आपल्या मेंदूचं एक छोटंसं रसायनशास्त्र आहे, पण त्याची एक मोठी छुपी किंमतही आपल्याला मोजावी लागते. चला, हेच रहस्य आज उलगडूया. आता हे आकडे बघा. खरं तर हे आकडे थोडे धक्कादायकच आहेत. एका अभ्यासात असं समोर आलंय की तब्बल 70% विद्यार्थी दिवसातला कमीत कमी एक तास वाया घालवतात आणि त्यातल्या त्यात 35% विद्यार्थी तर 2 तासांपेक्षा जास्त वेळ फक्त विचारांमध्येच हरवलेले असतात. यावरूनच या समस्येची तीव्रता आपल्या लक्षात येऊ शकते. मग हे असं घडतं तरी कसं? सोपं आहे. जेव्हा आपण दिवसा स्वप्न बघतो, तेव्हा आपल्या मेंदूत डोपामाइन नावाचे केमिकल तयार होतं. त्याला रिवॉर्ड केमिकल म्हणतात. म्हणजे ते आपल्याला तात्पुरता का होईना, पण एक आनंदाचा अनुभव देतं. आणि हा आनंद मिळवणं इतकं सोपं असतं की खरं कष्ट करून मिळणारं यश आपल्या मेंदूला कमी आकर्षक वाटायला लागतं. आणि बरोबर इथेच आपली प्रेरणा कमी होते आणि वेळ वाया जायला लागतो. मानसशास्त्रामध्ये याला एक कोपिंग मेकॅनिझम असं म्हणतात. म्हणजे काय, तर जेव्हा आपल्याला तणाव येतो, कंटाळा येतो किंवा दुःख होतं, तेव्हा त्या भावनांना थेट सामोरं जाण्याऐवजी आपलं मन एक पळवाट शोधतं. दिवसा स्वप्न पाहणं ही अशीच एक मानसिक पळवाट आहे, जी आपल्याला वास्तवापासून लांब घेऊन जाते. ही सवय एका रात्रीत लागत नाही, ती हळूहळू वाढत जाते आणि हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता आपण वेळ वाया जाण्याच्या तीन वेगवेगळ्या अवस्था बघणार आहोत. यावरून आपल्याला समस्येची तीव्रता ओळखता येईल. सुरुवात अगदी साधी असते. पहिल्या अवस्थेत दिवसातला एखादा अर्धा पाऊण तास कधी निघून जातो कळत नाही आणि छोट्या छोट्या निर्णयात गोंधळ उडतो. पण मग हळूहळू हा डोपामाइनचा सापळा आणखी घट्ट होतो. दुसऱ्या अवस्थेत दिवसाचे 2-2.5 तास वाया जातात, सतत मूड बदलतो आणि कामं होत नाहीत म्हणून अपराधीपणाची भावना वाढू लागते. आणि सगळ्यात गंभीर म्हणजे तिसरी अवस्था, ज्याला मॅल ॲडॅप्टिव्ह Daydreaming म्हणतात. यात व्यक्ती दिवसाचे 3-4 तास फक्त स्वप्नांमध्येच जगत असते आणि वास्तवातली कामं करणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. हा मुद्दा खूपच गंभीर आहे.
मालएडॅप्टिव्ह Daydreaming म्हणजे फक्त वेळ वाया जाणं नाहीये. यामुळे व्यक्तीला इतरांमध्ये मिसळायला भीती वाटते, भावनांवर नियंत्रण राहत नाही आणि रोजचं आयुष्य जगणं सुद्धा खूप कठीण होऊन जातं. ही एक गंभीर मानसिक स्थिती बनू शकते. पण एक चांगली बातमी आहे. या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच आहे. आता आपण लक्ष परत मिळवण्यासाठी आणि हे चक्र तोडण्यासाठी चार सोप्या पण अत्यंत प्रभावी तत्वांबद्दल बोलणार आहोत.
यावरच्या उपायाचं मूळ तत्वज्ञान खूप साधं आहे. विचारांशी लढायचं नाहीये, कारण आपण जितकं त्यांना दाबायचा प्रयत्न करू ते तितकेच जास्त वर येतात. त्याऐवजी आपल्याला मनाला वर्तमानात स्थिर राहायला शिकवायचं आहे, अगदी जहाजाला नांगराने स्थिर करतात तसं.
आपलं पहिलं तत्व एका शक्तिशाली रूपकावर आधारित आहे. मनात येणाऱ्या विचारांना भिकारी समजा. ते दारावर येतील, पण त्यांना आत घ्यायचं की नाही हा निर्णय पूर्णपणे आपल्या हातात असतो.
म्हणजे नेमकं काय करायचं? बघा, सगळ्यात पहिलं, विचारांना जज करू नका. ते चांगले आहेत की वाईट याचा विचारच करायचा नाही. फक्त त्यांचं निरीक्षण करा. दुसरं म्हणजे त्यांच्याशी बोलायला जाऊ नका. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा की प्रतिसाद द्यायचा की नाही ही निवड पूर्णपणे आपली आहे. जेव्हा आपण फक्त एक साक्षीदार म्हणून त्या विचारांकडे बघतो ना, तेव्हा त्यांची ताकद आपोआप कमी होऊन जाते.
आपलं दुसरं तत्व आहे आपल्या विचारांचे नमुने ओळखणे. यासाठी एक खूप सोपा मार्ग आहे जर्नलिंग. जेव्हाही असं वाटेल की आपण स्वप्नामध्ये हरवत चाललो आहोत, तेव्हा थांबा आणि लिहा, मी नक्की काय विचार करत होतो, मला कसं वाटत होतं. असं केल्याने आपल्याला हळूहळू कळायला लागेल की आपली ट्रिगर्स काय आहेत आणि ही जागरूकता हीच बदलाची पहिली पायरी आहे.
तिसरं तत्व आहे विचारप्रवाह तोडणं. यासाठी दोन खूप प्रभावी पद्धती आहेत. पहिली, स्वतःला ठामपणे सांगा, हे विचार फक्त कल्पना आहेत, वास्तव नाही. आणि दुसरी, शांतपणे बसा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःला विचारा, माझा पुढचा विचार कोणता असेल. ह्या दोन्ही पद्धती तुमच्या विचारांच्या प्रवाहाचा वेग कमी करतात आणि तुम्हाला परत वर्तमानात आणतात. आणि हेच तर महत्त्वाचं आहे की उपायासाठी तासनतास घालवायची गरज नाही. आपलं चौथं आणि सगळ्यात शक्तिशाली तत्व आहे ध्यान. आपल्या मेंदूला पुन्हा प्रशिक्षित करण्यासाठी दररोज फक्त 10 मिनिटांचा सराव पुरेसा आहे. इथे वेळेपेक्षा सातत्य जास्त महत्त्वाचं आहे.
ध्यानाचा रोजचा सराव आपल्या मेंदूसाठी एका व्यायामासारखाच आहे. तो आपल्या मनाला वास्तवाशी पुन्हा जोडतो, आपली मानसिक शक्ती वाढवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक विचारावर प्रतिक्रिया देण्याची काही गरज नसते ही अत्यंत महत्त्वाची समज निर्माण करतो.
तर आता आपण आपल्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, वास्तवाची शक्ती. आपण आतापर्यंत जे काही शिकलो त्याचा थोडक्यात आढावा घेऊया आणि पुढे जाण्याचा मार्ग निश्चित करूया.
या संपूर्ण चर्चेचं सार दोन सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. पहिली पायरी आहे जागरूकता, आपले विचार ओळखा. आणि दुसरी पायरी आहे निवड. कोणत्या विचारांना ऊर्जा द्यायची आणि कोणत्यांना सोडून द्यायचं हे जाणीवपूर्वक ठरवा. ही शक्ती पूर्णपणे आपल्या हातात आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न, ज्यावर विचार नक्की करा.
आज असा कोणता पहिला विचार असेल ज्याला प्रतिसाद न देता फक्त पाहिलं जाईल, फक्त त्याचं निरीक्षण केलं जाईल? कारण सुरुवात नेहमी एका विचारानेच होते.